यावर्षीचा गणेशोत्सव हा राज्य महोत्सव म्हणून राज्य शासनाकडून घोषित करण्यात आलेला आहे आणि त्याच अनुषंगाने पुण्यातील सगळेच अ, गणेश मंडळ जे आहेत ते जोरदार तयारी करताना पाहायला मिळत आहेत. त्यांची तयारी पूर्ण झालेली आहे. आज आपण आलेलो आहोत Kadbe aali Talim या मंडळामध्ये. या मंडळानं सुद्धा फार सुंदर तयारी केलेली आहे. मंडळाचे अध्यक्ष अमित भाऊ पळसकर आपल्याबरोबर आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेऊया की कशी तयारी आहे, काय वेगळेपण आहे यावर्षी. भाऊ, तुमचं We Marathi मध्ये स्वागत आहे. काय वेगळेपण आहे यावर्षी?
तुमचं पण वेगवेगळं पण सांगायला गेलं तर दरवर्षी आपण नवीन गडकिल्ले महाराजांचे गडकिल्ले करतो. मंडळाने गड मोहीम हातात घेतली, जशी छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतली तशी आपण गड मोहीम घेतली.
हम्म, हम्म.
गड मोहीम अशी घेतली की जी आता येणारी नवीन पिढी येईल, तरुण नाही का लहान, त्यांना महाराजांचा इतिहास कळावा, ही गड मोहीम हातात घेतली. मंडळाच्या वतीने दरवर्षी गणेशोत्सवात गडकिल्ले साजरे करायचा मंडळाचा प्रयत्न कायम असतो. ह्यावर्षी छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचं जन्मस्थळ पुरंदर, शिवकालीन पुरंदर हा देखावा आपण मंडळाच्या वतीने साजरा करतोय. जेणेकरून समाजाला छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांनी जे योगदान दिलं आहे, जीवन संभाजी महाराजचं बलिदान दिलं जे समाजासाठी, धर्मासाठी, हे लोकां लोकांना पण कळलं पाहिजे.
ते कळलं पाहिजे.
ह्याचा मागचा मेन हेतू उद्देश आमचा तोच आहे, जेणेकरून आपला इतिहास लोकांपर्यंत पोहोचला गेला पाहिजे. ह्या मागचा मंडळाचा मेन हेतू उद्देश मंडळाचा तोच राहील. आणि मंडळाचं वैशिष्ट्य सांगायला गेलं तर मंडळाचं वैशिष्ट्य असं की आमची ही चंदनाची मूर्ती गणपती बाप्पाची ही अखंड एकमेव चंदनाच्या खोडात कोरली श्रींची चंदनाची पेशवेकालीन मूर्ती आहे. पेशवेकालीन सांगायला गेलं तर पेशव्यांच्या काळातील मराठी सरदार मराठी सरदारांकडे ही मूर्ती होती. कालांतराने ती जोगेकर म्हणून फॅमिली आहे पुण्यातली आपली, त्यांनी त्यांच्याकडे देण्यात आली. त्यांनी एकोणीसशे चौतीस साली मंडळाची स्थापना झाली. तेव्हापासून आपण एक उत्सव मूर्ती म्हणून मंडळ व गणेशोत्सवात सा सार्वजनिक गणेशोत्सवात आपण ही मू मूर्तीची पूजा करत असतो. आणि मंडळाच्या वतीने भरपूर सामाजिक उपक्रम जेणेकरून समाजाला पण काही आपण देणं लागतं या हिशोबाने मंडळ कार्य करत राहतं. महाराजांनी धर्मवीर संभाजी महाराज शिवाजी महाराजांनी जी पालखी सोहळा चालू केला त्याचा दरवर्षी आपण पुण्यनगरीत आल्यानंतर त्याची पालखी पुण्यात येते त्या त्या वर्षी आपण दरवर्षी त्या सगळ्या आपल्या वारकरी संप्रदायाचं मंडळाच्या वतीने भोजनाचं आयोजन करण्यात येतं. मागं पुणे महानगरपालिकेची शाळा आहे नवी गाडगे, तिथं त्यांचं राहण्याची व्यवस्था मंडळ करतं, शासन करतं. त्यांचे चहा नाश्त्याचे पण सकाळी मंडळ हे करतं. अशा भरपूर मंडळाच्या गोष्टी करत असतात. मंडळ छोटे छोटे मोठे मोठ्या मंडळाचे समाजकार्य आहेत. रक्तदान शिबिर झालं, आरोग्य शिबिर झालं, अशा अशा भरपूर मंडळ गोष्टी करतं. अद्वैत म्हणून संस्था आहे दहीहंडी उत्सवाला उत्सवात आपण सलग अकरा वर्ष आली की आपण त्यांना तेलापासून साबणापर्यंत म्हणजे आपल्या जीवनाची वस्तू आहेत ते मंडळ सहा महिनेपूर्वी एवढं देत असतं. आणि जे होतकरू तरुण आहेत मराठी समाजाचे किंवा आपल्या समाजात की बाबा पैशाची आर्थिक अडचण आहे, तर मंडळ एखादा खर्च कमी करून त्या मंडळ त्या मुलाला काहीतरी शिष्यवृत्तीसाठी एक धनादेश नाही तर कॅश स्वरूपात आपण ते एक रक्कम देत असतो. असं मंडळ का आता येणारी पिढी चांगली ह्याला जावी मंडळ मी देतो तो आहे. आणि किल्लेकाराचा पण हेतू आमचा तोच आहे गड मोहीम की बाबा आपण जाऊ शकत नाही, आपली आता पिढी कामाला अडकलेली सगळे, तर मग आपण गड किल्ले दाखवतो, याचा छोटासा प्रयत्न करतो. मंडळाची वाटत जागृत राहायला पाहिजे, आपलं उत्सव जागृत, आपली संस्कृती जपली पाहिजे, मराठ्यांचे विचार जपले पाहिजेत, सम महाराजांनी जे समाजासाठी योगदान दिलं ते पण जपलं पाहिजे.
जागरूक राहिलं पाहिजे, बघितलं पाहिजे.
ह्या ज्या मंडळाची मेन गोष्ट आहे, भावना आहे.
यावर्षी विशेष म्हणजे आपल्या मंडळानं मंदिराचं बांधकाम पूर्ण केले, प्राणप्रतिष्ठा सोहळा सुद्धा पार पडलेला आहे. आपण सप्ताह आयोजित केला होता, कीर्तन प्रवचन जे काही सगळ्या गोष्टी आयोजित केल्या होत्या. यावर्षी काय उत्साह वेगळा आहे कार्यकर्त्यांमध्ये आणि काय वेगळेपण आहे? म्हणजे आज मी बघितलं की प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला सुद्धा एक वेगळा उत्साह पाहायला मिळाला. कशी रूपरेषा होती, काय काय होतं, थोडंसं जरा सांगा.
चालेल ना. उत्साह बघायला भेटलं तर हे सगळे थांबलेले मंडळातले जे माझे हे दोन मुलं, हे कार्यकर्ते सगळे बारके भाऊ म्हणा, कार्यकर्ते मी कधी म्हणत नाही माझ्या मंडळातल्या कार्यकर्त्यांना, सगळे बारके भाऊ. हे सगळ्यांचं स्वप्न होतं ते बाप्पांनी पूर्ण करून घेतलं आमच्या पिढीकडनं. चार वर्षाची आमची चार पिढींपासून आमचं स्वप्न होतं की आज आमचं मंदिर व्हावं गणपती बाप्पाचं, नाही का. बरेच वर्ष तो एका आम्ही सांगितलं मागे इतिहास समजा की ती एकाच्या तेव्हापासून ती मूर्ती एका घरातच होती. नंतर आपण तालमीत ठेवली, तालमीत नंतर ती आता बाहेर घेतोय आपण. आपले त्यानंतर आपण ते प्रवेश सोहळा केला तर आपण त्याची पहिल्याची प्रवेश सोहळ्याची ब ब सर्वात मोठी मिरवणूक काढली, सगळे पारंपरिक वाद्य लावून, जेणेकरून समाजाला त्रास होणार नाही. आणि डी जे तर लावलेच नाही आम्ही त्या कार्यक्रमाला. दुसऱ्या दिवशी आपण मुक्तधार महाप्रसाद केला, सकाळी बारा ते संध्याकाळी बारा असा आपण ते कार्य नाही का दिवस ठेवला जातो, जेणेकरून जे आपल्याकडे भाविक आहेत गणपती स्वामी समर्थांचे म्हण नाही का महाराजांचे, त्यांनी त्या दर्शन प्रसादाचा लाभ घ्यावा. त्यानंतर आपण एक दिवस मला वाटतं हे ठेवलं महाराष्ट्राची महाराष्ट्र माझा म्हणून, त्यात आपण आपली सगळी संस्कृती दाखवली. पर शिवाजी महाराज, गजानन आपले स्वा स्वामी नाही का, साईबाबांचं दर्शन, त्यात असा एक आपण कार्यक्रम घेतला की ते महाराष्ट्रामध्ये जे आता आपली आहे संस्कृती जपली पाहिजे, तो एक कार्यक्रम घेतला. तर तुम्हाला सांगतो अजून आपण एक शिव शाहीर गणेश टोकेकर वंदना, गणेश वंदना घेतली, ते पण शाहीर घरातले आहेत गणेश टोकेकर, त्यांचे त्यांनी वंदना घेतली खूप मोठी. हे त्यांचा खूप तीन ते साडेतीन तास त्यांचा कार्यक्रम झाला.
अरे वा,
त्यानंतर आपण शिवपार्वती सोहळा म्हणून एक नियोजन केलं होतं की दरवर्षी की त्या शिवपार्वती सोहळ्याला आत्ता सध्या जास्त हे होती, मग आपण मंदिर बांधले गणपतीचं, मग आपण शिवपार्वती सोहळा करू, असे एक एक नवीन उपक्रम मंडळ करत गेलं. शेवटचा आमचा उपक्रम असा झाला की आम्ही एक दिवस भजन केलं ठेवलं स स स्वामींचं आपले शंकर महाराज मठातलं नाही का, त्यांच्याकडनं सेवा करून घेतली नाही का. आणि अजून एक शेवट म्हणजे आमच्या उत्सवाची सुरुवात आम्ही शेवटच्या सप्ताहाच्या दिवशी केली. छत्रपती संभाजी महाराजांचं पुरंदर किल्ल्याचं मातीपूजन हे मंडळाच्या वतीने करण्यात आलं. तेव्हा पण आपण सांगता वादन करूनच केली सप्त्याची. असं मंडळाने हे सप्ताह पूर्णपणे त्या सगळ्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांनी उत्साहात ज्या पार पाडला. खूप मोठा आनंद आहे आमचा स्वप्नपूर्ती सोहळा पार पडल्याचा. तो गगनात मावणारा एवढाच आनंद आहे, एवढंच सांगेल.
तुम्ही लहानपणापासून गणेशोत्सव कार्यकर्ता म्हणून काम करत आलेला.
एवढं असल्यापासून म्हणजे आ बारा तेरा वर्ष असल्यापासून मी मंडळाचा कार्यकर्ता आहे.
हा, या वर्षीचा उत्सव
ती मजाच वेगळी हो, म्हणजे गणेशोत्सवाची जे काम करायची मजा आहे ना ती वेगळी आहे. आता काय व्हायला लागलं आहे, मोबाईल इंटरनेट ह्याच्या पायी आपली लोकं बी इकडं चालली, म्हणजे शेजारी बसून मुलं मोबाईल बघत असतात.
गणेशोत्सव असाच नाही की सगळी लोक एकत्र येतात आणि उत्सव करतात, सगळे मतभेद विसरून जातात. आणि गणेशोत्सव करायचं, सार्वजनिक गणेशोत्सव करायचं टिळक लोकमान्य टिळकांचं कामच होतं की सगळी लोकं तर एकत्र आले पाहिजेत आणि या इंग्रजांना लढा दिला पाहिजे. आणि आज पण ही सगळी एकत्र लोकं आली पाहिजेत आणि आपला समाज, आपली संस्कृती ही या मुलांनी जपली पाहिजे. याच्या मागचा मेन तर आमच्या मंडळाचा ध्यास तोच आहे, म्हणून हे दाखवायचा प्रयत्न करतो आम्ही की किल्ले करावं, महाराजांचे विचार पण जपले पाहिजेत, येणाऱ्या पिढीला संस्कृती वारसा पण कळायला पाहिजे, काय आपली संस्कृती आहे. मी आज त्या रोजा मी आज माझ्या मंडळाचे अध्यक्ष होऊन मला वाटतं माझे वडील चुलते गेल्यानंतर जसं मी मंडळ हातात घेतलं तर हे लहान माझे भाव हे लहान असतील, माझं लग्न होऊन आता मला वाटतं आठ वर्ष, माझे दोन मुलं आहेत. मी जसं कळतं तसं मी मंडळाची सेवा करतो. बाप्पानी माझी बाप्पा जर सांगायला गेलं तर आमच्या मंडळाची ओळखच आमचा बाप्पा आहे आणि आम्ही पुरस्कारची ओळख या बाप्पामुळे झाली आहे. आज Kadbe Talim मंडळ अध्यक्ष म्हणून ती ओळख झाली, ते बाप्पामुळे झाली. आज मंडळाचा कार्यकर्ता म्हणून पहिले ओळखतात, अध्यक्ष म्हणून आता ती वेगळी ओळख झाली समाजात. आज त्याचा आनंद वेगळा होतो. आणि हे जे मंदिर बांधायचं स्वप्न होतं तर ते एकदम सात दिवस गणपती केल्यासारखं जगलो. लोकं पुण्यातली सगळी लोकं म्हणली की राव कडबे आणि गणपती अगोदरच केला, गणेश गणेशोत्सव अगोदरच केला सात दिवस. तोच उत्साह घेऊन परत आम्ही दहा दिवस नवी ह्याने उतरलो आहे ताकदीन सगळ्या मंडळाचे कार्यकर्ते, तीच ऊर्जा तीच ताकद. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना बघितलं तर एक ऊर्जा वेगळीच ऊर्जा आहे. संभाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पाहिलं ना की एक वेगळी ऊर्जा ताकद तयार येते. दहा हत्तींचं बळ अंगात येतं, त्यात बाप्पांची मागं साथ आहे, स्वामींची साथ आहे. आमच्या कार्यकर्त्यांना कधीच काय कमी पडणार नाही आणि बाप्पाचा काय आशीर्वाद राहील आमच्यावरती.
नक्कीच अशा प्रकारे वेगळे पण या गणेशोत्सवात असणार आहे. खरं तर अमित भाऊंनी लहानपणापासून गणेशोत्सव कार्यकर्ता ते आता या मंडळाचा अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. गेल्या काही वर्षांपासून ते काम बघत आहेत आणि त्यांनी सगळा हा अनुभव सांगितला. यावर्षी आपण बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये हा गणेशोत्सव राज्य महोत्सव म्हणून साजरा केला जातोय आणि Kadbe aali Talim मंडळाकडून पुरंदरचा जो किल्ला आहे त्याचा देखावा, जिवंत देखावा जो आहे तो आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघत असाल, तो सुद्धा साकारण्यात आलेला आहे. अशीच वेगळी परंपरा असलेली मंडळं, अशीच वेगवेगळी परंपरा तुम्हाला We Marathi च्या माध्यमातून मी दाखवणार आहे. त्यामुळे जुळून राहा We Marathi सोबत. धन्यवाद.